Hello, welcome back to Priyanka's vlog. आणि आज आहे सोमवार, हर हर महादेव. तर ना माझा एक मी व्हिडिओ बनवला होता, मी यूट्यूबवरती व्हायरल झाली, म्हणजे मी व्हायरल झाली एका दिवसात. तर मी ना तुम्हाला सांगते, आज माझा मेन मोटिव्ह मी तुम्हाला आजपर्यंत सांगितलेला नाही आहे की मी यूट्यूबवरती का आलेली आहे. तर मी तुम्हाला सांगते की मी यूट्यूबवरती आलेली आहे फेमस होण्यासाठी आणि फेम प्लस पैसा मिळवण्यासाठी. तर हेच माझं मेन मोटिव्ह आहे आणि त्यासाठीच मी यूट्यूबवरती आलेली आहे. आणि मी जो व्हिडिओ टाकलेला होता ना, तो भरपूर त्याला छान असा प्रतिसाद मिळालेला आहे आणि खूप छान छान व्ह्यूज आणि कमेंट देखील आलेले आहे. तर तुम्ही नक्की जाऊन बघा आणि त्यात मी दाखवलेलं आहे की मी व्हायरल कशी झाली. आणि आज मी तुम्हाला सांगितलं की माझा मोटिव्ह काय आहे यूट्यूबवरती, हे याआधी मी कधीच सांगितलेलं नव्हतं. तर चला, आज मी तुम्हाला सांगितलं की मी यूट्यूबवरती का आलेली, कारण प्रत्येकाचं असं असतं की यूट्यूबवरती का यायचं, काहीतरी कोणी पैसे कमवण्यासाठी येतं, कोणी फेमस होण्यासाठी येतं, कोणी फेमस प्लस पैसा कमवण्यासाठी, दोन्ही करण्यासाठी येतात. तर माझंही तसंच आहे, मलाही फेमस व्हायचं आहे यूट्यूबवरती. आणि एक पॉझिटिव्ह पॉईंट पकडूनच मी यूट्यूबवरती काम करते आहे आणि पुढेही करत राहणार आहे. थोडंफार डिमोटिवेट होती पण ठीक आहे, पण रोज नव्याने मला एक व्लॉग बनवायला उत्साह येतो आणि रोज तुमच्याशी बोलायला फार आनंद होतो मला. आणि मेन म्हणजे असं कॅमेरासमोर तुमच्यासमोर येऊन असं बोलायला हे तर खूपच आवडतं मला. आणि मी भरपूर असे बाहेरचे पण व्लॉग, ट्रॅव्हल व्लॉग वगैरे बनवते, तर तेही तुम्हाला खूप छान आवडतात. आणि खरंच असाच प्रतिसाद मला देत राहा आणि तुमच्या प्रतिसादाने, तुमच्या सपोर्टनेच मी पुढे जाणार आहे. आणि येस, नक्की एक दिवस यश मला मिळणार आहे फेमस होण्यासाठी. ओके.
नाश्त्याची सकाळची तयारी मी सुरू केली. उडदाची डाळ मी रात्री भिजत घातलेली होती, 1.5 वाटी छान भिजली होती. आणि आता मी नाश्त्याची तयारी करते. तर मला बनवायचे होते मेदूवडे. तर आता मेदूवड्यांचं पुढे काय झालं तुम्हाला दाखवते मी. चला तर पुढे व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. इथे मी ना सुकं खोबरं, हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण घेतला. माझ्याकडे सुकं खोबरं होतं, त्याची मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं. आणि आता ह्या वाटणाला मी फोडणी देणार आहे आणि मग ही खोबऱ्याची चटणी होईल आपली. इकडे बघा, माझे मेदूवडे बनले नाही कारण बॅटर माझं खूप पातळ झालं, त्यामुळे मेदूवडे काही झाले नाही. मी त्याचे छोटे छोटे असे गोल गोल वडे बनवून घेतले, तर ते पण खूप मस्त झाले होते. आणि इकडे बघू शकता तुम्ही, दिसतानाच थोडं तुम्हाला वाटत असेल ना की बॅटर पातळ झालेले, दिसतानाच बघतानाच कळतं आहे बरं का. आणि इकडे माझी चटणी पण रेडी आहे. उर्वीला मला नाश्ता द्यायचा होता आणि असं काहीतरी मी बनवत असते नाश्त्याला. हे बघा, याचे मस्त तिचे वडे तिला दिले तिच्या प्लेटमध्ये चटणी, आणि ती आता नाश्ता करेल. तिचं चालू असतं की मला नाश्त्यामध्ये दे काहीतरी बनवून, आणि तिचं कधीचं चाललं होतं की दे लवकर मला नाश्ता, दे लवकर. तिच्या शाळेचा वेळ पण झाला होता. मग ना ती कधी कधी फ्रूट्स देते, कधी कधी काही पोहे वगैरे असं, किंवा कधी कधी अशा अशा पद्धतीचा नाश्ता मी बनवत असते. आणि तिला मी शाळेत जायच्या आधी थोडंसं खायला देते मी. आणि नाश्ता झाल्यानंतर मी लगेच इथे ना स्वयंपाक बनवायला घेतला. मला बनवायची होती. मी काय केलं, वाटाणे आणि उसळ जी आहे ना ते मिक्स बॉईल करून घेतले आणि त्याची मला मिक्स उसळ बनवायची होती, कारण मटकी थोडीशीच होती. तर म्हटले आता यात वाटाणे ॲड केले की खूप मस्त लागेल. त्याचीच माझी तयारी चालू होती. तर आता मी तुम्हाला सांगते की कोणीही XYZ person जर मला म्हणत असेल की तू धुनी भांडी करून दाखवून पैसे कमवते किंवा दाखवते यूट्यूबवरती, तर हो, मी दाखवते, कारण मला माझं हे काम आहे यूट्यूबवरती आणि हा माझा कंटेन आहे. डेली रुटीन, डेली लॉग हा माझा कंटेन आहे यूट्यूबचा. त्यामुळे मी हे शेअर करते आणि हे करावं लागतं मला शेअर. अगदीच मी काही माझ्या पर्सनल लाईफ ज्या गोष्टी त्या काही मी शेअर करत नाही. हो, पण डेली रुटीनमध्ये माझं किचन क्लिनिंग किंवा आपलं घर क्लिनिंग किंवा असं किंवा मग टिप्स, ट्रिक्स, हॅक्स, रेसिपी असं मी दाखवते. आणि हो, मी घर बघून, घरातलं काम बघून, मुलीला, फॅमिलीला बघून, म्हणजे नवऱ्याला, सगळ्यांना बघून यूट्यूबलाही वेळ देते आणि काम करते. तर मला कुठेही असं वाटत नाही आहे की मी काहीतरी चुकीचं करते किंवा मग हे नाही दाखवायला पाहिजे. मी अवश्य म्हणेल की हो, मी हे दाखवेल, कारण माझ्याकडून भरपूर अशा लेडीज आहेत त्यांना काही ना काही शिकायला मिळतं आहे आणि प्लस माझा वेळही काही वाया जात नाही आहे. असंही काही नाही आहे की मी माझा वेळ वाया घालवते किंवा काही आणि मग दुसरीकडे कुठे लक्षच नाही, असं काही नाही आहे. मी माझं सगळं घरातलंच जे रुटीन आहे ते शेअर करते आहे. त्याचबरोबर माझं लॉग देखील डेली रुटीनचा शूट होतो, पण बनवून होतो आहे. त्यामुळे मला असं अभिमान आहे की मी हे करून धुनी भांडी का दाखवून पैसे कमवते, तेही जमलं पाहिजे बरं का. सगळं करून, घरातलं सगळं मॅनेज करून आपल्याला आपले हे पण जमलं पाहिजे, चार पैसे कमवायचं पण जमलं पाहिजे, ते पण जमलं पाहिजे, ते पण दाखवता आलं पाहिजे. तेवढं तरी आपण थोडंफार का होईना कमवलं पाहिजे. आता किती कमवते, काय कमवते हे काय मी सांगणार नाही आहे, कारण तो यूट्यूबचा नियम आहे की आपली जो पेमेंट आपल्याला मिळतं यूट्यूबकडून ते ॲक्च्युअल म्हणजे असं डायरेक्ट सांगायचं नसतं. हा यूट्यूबचा नियम आहे, त्यामुळे मी सांगू शकत नाही. पण मी एवढं तरी सांगेल की हो, कमवते मी आणि धुनी भांडी दाखवूनच मी पैसे कमवत आहे. तर आणि हेच माझ्या ऑडियन्सला आवडतं आणि माझा ऑडियन्स मेल फिमेल सारख्याच रेंजमध्ये बघतात आणि त्यांना आवडतं. त्या छान छान ते कमेंट्स करतात, ते छान मला सपोर्ट करतात, माझे रोज व्लॉग बघत असतात. मी डेली रुटीनच नाही तर मी बाहेर कुठेही गेली तर ते देखील बाहेरचेही व्लॉग बनवते, ते देखील शेअर करते. कुठेही नवीन ठिकाणी गेली असेल तर मग ट्रॅव्हलिंगमध्ये बॅग पॅकिंग वगैरे कशी करायची हे देखील मी दाखवलेले आहे माझ्या भरपूर व्लॉगमध्ये, ते देखील. आणि बऱ्याच लोकांना माझे आवडतात. मला म्हणजे असं मी यूट्यूबवरतीच नाही तर बाहेरही असं मी कुठे जर गेली तर मला लोक बोलत असतात की छान बनवते, आज तुझा व्लॉग नाही आला का, तू टाकला नाही का, असे मला बरेच बोलत असतात. तर ठीक आहे, तर मला खूप अभिमान वाटतो आहे की मी घरातलं सगळं मॅनेज करून प्लस यूट्यूबलाही वेळ देते. आणि खरंच असं एक गृहिणी असेल ना तर तुम्ही देखील आहे ना म्हणजे काहीतरी पैसे कमवले पाहिजे बरं का. घरामध्ये बसून का असेना, फूड बिझनेस असावं किंवा काही, आपल्याला कोणासाठी नाही पण आपल्या स्वतःसाठी. आणि पैशांची गरज नाही किंवा पैशासाठी नाही करायचं असं तर नाही. पैसा आहे तो गरज असतेच पैशांची. कोणाकडे कितीही असले पैसे तरी पैशांची गरज ही भासतेच. आणि किती आपण काही पैशाला नाही बोलत नाही, नको मला पैसे कामाचे असं काही कोणी बोलत नाही, फुकट काही कोणी काम करत नाही. पण इतकंच सांगेल की माझ्यासारख्या भरपूर अशा डेली व्लॉगर आहेत ज्या त्यांचा रुटीन डेली शेअर करतात आणि त्यांना देखील छान असं म्हणजे रिस्पॉन्स मिळतात, छान छान कमेंट मिळतात की आज तू डेली रुटीनच दाखव ना.
डेली लॉग दाखव असं म्हणजे बोलत असतात. हे कितीला घेतलं, ते कितीला घेतलं, किंवा मग स्किन केअर शेअर कर, तू हेअरला काय करते किंवा काय ड्रेस वगैरे शेअर कर, अशा भरपूर अशा कमेंट असतात. त्यामुळे ना हे जे काम आहे यूट्यूबवर डेली रुटीनचं किंवा डेली लॉगचं, तर हे मी म्हणेल हे काही म्हणजे असं फालतूपणा नाही आहे किंवा काही दाखवतो आहे असं काही नाही आहे. हे एक काम आहे. तुम्ही गुगलवरती नक्कीच सर्च करू शकता की कंटेंटचे किती प्रकार आहेत. त्यावरतून तुम्हाला लक्षात येईल की कंटेंटमध्ये, यूट्यूबच्या कंटेंटमध्ये हा देखील एक कंटेंट आहे डेली रुटीनचा, डेली लॉगचा, आणि तोच मी निवडलेला आहे. आणि कसं आहे, लॉग चॅनेलला कसं आपण घरातलंच नाही तर बाहेर जाऊन पण म्हणजे लॉग बनवू शकतो आणि बाहेरचं पण दाखवू शकतो. डेली लॉगमध्ये routine, recipe, travelogue, food log हे पण दाखवू शकतो त्यामध्ये.
बोल शिवाजी महाराज की जय. बोल ना, बोल तू, बोल बोल शिवाजी महाराज की जय. आता नाही, तुला सर्दी झाली आहे ना? तुला सर्दी आहे, खोकला आहे. नो. नो. मी तुला काय बोलायला सांगितलं होतं? काय बोलायला सांगितलं होतं? तू बोलली? बोलली, बोल शिवाजी महाराज.